भयान अंधाराने होते जीव कोंदुनी गेले. भयान अंधाराने होते जीव कोंदुनी गेले. जोकड वाहत मानेवरती जगणे नशिबी आले. तुकड्यासाठी मान विकोनिया केली भिक्षांदेही. तुकड्यासाठी मान विकोनिया केली भिक्षांदेही. निजधर्माची वा देशाची चाडच उरली नाही. पालखीतून मिरवत होते ते विकले गेलेले. पालखीतून मिरवत होते ते विकले गेलेले. स्वाभिमान अन क्षात्र तेज तर धुळीत मिळून गेले. या अंधारी दिशा दिशांवर प्रकाश फेकीत येसी. या अंधारी दिशा दिशांवर प्रकाश फेकीत येसी. महानतेचा मानदंड तू महाराष्ट्री अवतरसी. स्पर्श तुझ्या पायांचा हो अन पेटूनी उठली माती. स्पर्श तुझ्या पायांचा हो अन पेटून उठली माती. पायतळीचे दगडही उठले मिळवित प्राणज्योती. नजर तुझी संजीवक पडता वठल्या झाडावरती. नजर तुझी संजीवक पडता वठल्या झाडावरती. समशेरीसह लाख मावळे वीर प्रगटले भोवती. झोपड्यांतुनी उभे ठाकले सशस्त्र गड अन किल्ले. झोपड्यांतुनी उभे ठाकले सशस्त्र गड अन किल्ले. तोफांनाही अजिंक्य ठरले केवळ बरछा भाले. पराभूत ही भूमी उठली शस्त्रास्त्रे पर्जुनिया. पराभूत ही भूमी उठली शस्त्रास्त्रे पर्जुनिया. महाराष्ट्राला महाने प्रत नेसी तू शिवराया. balbharatiची ही कविता कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.